नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. थोडेच दिवसात आषाढ सुरू होईल. आषाढ सुरू झाला की प्रत्येक मराठी घरात कापण्या केल्या जातात. या खुसखुशीत चविष्ट अशा कापण्या कशा करायच्या, चला बघूया. कापण्या करण्यासाठी एका पातेल्यात घेऊया एक वाटी गूळ. ज्या वाटीने गूळ घेतलाय त्याच वाटीने एक वाटी पाणी. आता हे गॅसवर ठेवून गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे बघा, एक दोनच मिनिटात गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करूया. हे मिश्रण पूर्ण गार होऊ द्यायचे, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. एका भांड्यात दोन वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, दोन चमचे किंवा पाव वाटी बेसन पीठ, चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. यामध्ये मोहन घालायचे. त्यासाठी छोट्या कढईत घेऊया चार चमचे तूप. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. तेल असेल तर दीड टेबलस्पून घ्यायचं. तूप चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तूप यामध्ये घालूया. गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेऊया. सुरुवातीला मी यामध्ये दोन वाट्याच कणिक घेतलेली आहे, बाकीची नंतर लागेल तशी थोडी थोडी यामध्ये घालणार आहे. एकदम जास्त घेतलेली नाही. आपल्याला गुळाचं पाणी जेवढं आहे तेवढ्याच पाण्यात कणिक भिजवायची आहे, वेगळं पाणी घ्यायचं नाही. त्यामुळे नंतर थोडी थोडी कणिक मिक्स करत पीठ भिजवायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायची आहे. यामध्ये काही जण सुंठ पावडर, बडीशेप किंवा वेलची पावडरही घालतात, पण आमच्याकडे आवडत नाही म्हणून मी यात काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. अजून ही एक वाटी कणिक घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेलं गुळाचं पाणी घालूया. अजून थोडं सैल वाटतंय, यात अजून अर्धी वाटी पीठ घालूया.
यासाठी मला साडेतीन वाट्या पीठ लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकेल. पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे बघा, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही असं हे पीठ भिजवायचं आहे. म्हणजे आपल्याला पीठ किंवा तेल न लावता पोळी लाटता येईल असं हे पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. हे एक दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवूया. काढून बघूया. पीठ छान भिजलेलं आहे. हे बघा, पीठ घट्ट नाही आहे, सॉफ्ट आहे. पोळीच्या वरतून लावण्यासाठी ही थोडी खसखस घेतलेली आहे. यातला एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊया. थोडीशी लाटून झाली की यावर खसखस घालायची. थोडं लाटून घ्यायचं. नंतर दुसऱ्या बाजूनेही खसखस लावायची. यामध्ये खसखशीची चव खूप छान लागते आणि कापण्या दिसतातही छान. पोळी लाटून झालेली आहे. थोडासा कडेचा भाग कट करूया आणि कापण्या कट करून घेऊया. कापण्या अशा मोठ्या मोठ्याच असतात, पण तुमच्या आवडीनुसार आकार कमी जास्त करू शकता.
हे बघा, कापणी इतपत जाड ठेवायची. आपल्याला जर कापणी खुसखुशीत हवी असेल तर पोळी एवढी जाडसर लाटायची आणि जर कुरकुरीत कडक हवे असतील तर पोळी थोडी पातळ लाटायची.
अशाच बाकीच्याही कापण्या करून घेऊया. कापण्या करून झालेल्या आहेत, तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, थोडंसं आधी टाकून बघूया. हे लगेच वरती आलं म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता गॅस लो फ्लेम करायचा आणि कापण्या तळून घ्यायचे. कापण्या जास्त प्रमाणात करायच्या असतील तर थोड्या थोड्या करून घेऊन तळा, पण अशा थोड्याच असतील तर सगळ्या करून घेऊन मग एकदम तळल्या तरी चालतील. या थोड्याच आहेत त्यामुळे मी सगळ्या तयार करूनच तळून घेणार आहे. तेल तापल्यानंतर गॅस लो फ्लेम ठेवूनच कापण्या तळायच्या आहेत, नाहीतर त्या पटकन करपून जातात. हे बघा, लगेच फुलून वर आलेले आहेत. कापण्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. या खूप लाल होईपर्यंत तळायच्या नाही. हे बघा, कापण्या मस्त झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.